नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा लागू केल्यानंतर राज्य सरकारने पशुपालकांसाठी आणखी एक दिलासादायक निर्णय घेतलाय. खेळत्या भांडवलीवरील कर्जावर आता 4% व्याजदर सवलत देण्याचा शासन आदेश म्हणजे GR बुधवारी 11 फेब्रुवारी रोजी देण्यात आला. त्यामुळे पशुपालनातील उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढीस चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेने 2028 पर्यंत राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं असून त्यासाठी उत्पन्न वाढीस हातभार लावणाऱ्या 8 प्रमुख घटकांचा समावेश करण्यात आलाय. त्यात कृषी व संलग्न क्षेत्र महत्त्वाचा घटक ठरलाय. नीती आयोगाच्या 2021च्या अहवालातही पशुसंवर्धन व्यवसायाचा देशाच्या आणि राज्याच्या सकल उत्पादनातील वाटा वाढवण्यासाठी विशेष उपाययोजना करण्याची शिफारस करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने पशुपालनास कृषी समकक्ष दर्जा दिला होता. या निर्णयामुळे पशुपालकांना कृषीप्रमाणे वीज दरात सवलत, सोलार ऊर्जेसाठी अनुदान, ग्रामपंचायत कर सवलत तसंच कर्जावरील व्याजदरात सूट अशा विविध सुविधा उपलब्ध झाल्यात. आता त्याच पुढील टप्प्यात खेळत्या भांडवलावरील कर्जावर 4% व्याज सवलत देण्याचा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. क्रेडिट कार्ड धारक पशुपालकांनी राष्ट्रीयकृत बँका, खासगी बँका, ग्रामीण बँका, राज्य सहकारी बँका तसंच जिल्हा सहकारी बँकांकडून घेतलेल्या अल्पमुदतीच्या कर्जावर ही सवलत लागू राहणार आहे. मात्र संबंधित प्रकल्पधारकाने केंद्र किंवा राज्य शासन तसंच जिल्हा परिषदांच्या कोणत्याही अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा अशी अट घालण्यात आली आहे. याशिवाय पशुपालन प्रकल्पातील सर्व पशुधनाची नोंद भारत पशुधन पोर्टलवर करणं बंधनकारक राहणार आहे. व्याज सवलतीचा लाभ घेण्यासाठी कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय तसंच मेंढी, शेळी व वराह पालनासाठी विशिष्ट क्षमतेची मर्यादा निश्चित करण्यात आली असून लघु व मध्य प्रकल्पधारकांना प्राधान्य देण्याचा शासनाचा उद्देश स्पष्ट होतोय. या निर्णयामुळे पशुपालकांचा आर्थिक भार हलका होऊन पशुसंवर्धन व्यवसाय अधिक स्पर्धात्मक बनेल तसंच ग्रामीण भागात रोजगार निर्मितीला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.